हा. नमस्कार मंडळी. छंद आपुला भटकंतीचा, छंद आपुला भटकंतीचा, शोध जुन्या नव्या वाटांचा, शोध जुन्या नव्या वाटांचा, सह्याद्रीच्या सोबत घेऊ, या सह्याद्रीच्या सोबत घेऊ वेध नव्या इतिहासाचा, वेध नव्या इतिहासाचा. धन्यवाद. नमस्कार. सह्याद्रीच्या दरीखोऱ्यातून, सह्याद्रीच्या दरीखोऱ्यातून गुंजला नाद न्यारा, सह्याद्रीच्या दरीखोऱ्यातून गुंजला नाद न्यारा. अलिबाग तालुका आमचा हा कातळपाडा प्यारा, अलिबाग तालुका आमचा हा कातळपाडा प्यारा. भाग्य किती हे थोर आमचे, भाग्य किती हे थोर आमचे, जन्म इथे झाला. भाग्य किती हे थोर आमचे, जन्म इथे झाला. आनंदाच्या रंगात रंगला हा जीवनाचा सोहळा, आनंदाच्या रंगात रंगला हा जीवनाचा सोहळा. कातळपाडा हे नाव जरी कातळाचे असले तरी ह्या गावची माणसं, त्यांचं हृदय जणू मेणासारखंच आहे. ह्या गावात अनेक विचारांची, अनेक गुण असलेली लोक यांना सामावून घेण्याची कला आहे. मुळात ह्या गावात चौसष्ट कलागुणांचा वाव आहे. गावची ग्रामदेवता कालकाई देवी, त्याचप्रमाणे श्री दत्त दिगंबर हरिहर शंकर यांचा पुरेपूर आशीर्वाद या गावाला मिळालेला आहे. मला वाटतं पृथ्वीची रचना करताना विशेष करून ही परशुरामाची भूमी ही परशुरामाची भूमी घडवली असणार. येथील लोक, हे जे लोक आहेत ते बळीराजाचे वंशज आहेत. येथे शुद्ध क्षत्रिय लोक राहतात. पुढे त्यांना आगरी लोक, जे मिठाचे आगर त्यांच्या होते, त्यांना आगरी लोक असे म्हटले जाते. प्रातःकाळी प्रातःकाळी सूर्याची प्रभा दिसे सोनेरी, प्रातःकाळी सूर्याची प्रभा दिसे सोनेरी, तसेच चारी बाजूने इथे निसर्गाची जणू उधळणच आहे. बरीचशी लोक इथे काचळी, पिटकिरी, खातविरे या गावातून उथळवर आली. उथळ म्हणजे इकडचा भाग हा उथळ का असावा? उथळ म्हणजे तिथे खडक, दगड अशी पाषाण असे असतात. त्या उथळचं गाव न उथळचं नाव नंतर कातळपाडा ठरलं. कातळ आहे म्हणून ते कातळपाडा ठरलं. तर असं हे आमचं गाव. माझे थोर नशीब माझे थोर मज लाभला हा गाव, नशीब माझे थोर मज लाभला हा गाव. आहे मेहर नजर खास ग्रामदेवतांची, आहे मेहर नजर खास ग्रामदेवतांची, नाही धनधान्य तोटा, नाही धनधान्य तोटा, लय लूट समृद्धीची, नाही धनधान्य तोटा, लय लूट समृद्धीची.
माती भरत होता बाबू ते.
नमस्कार. परशुरामाची लेक लाडकी माहेर वाशिण बायगो, परशुरामाची लेक लाडकी माहेर वाशिण बायगो, रूप देखण कोकण भूमी तूच आमची मायगो. कोकण भूमी, कोकण भूमीचा मानबिंदू असलेला आमचा अलिबाग, कोकण भूमीचा मानबिंदू असलेला आमचा अलिबाग. दर्या सारंग, दर्या सारंग सरखेल कान्होजी आंग्रे यांची पराक्रमाची साक्ष देणारा आमचा अलिबाग. सिंधू सागराच्या सिंधू सागराच्या गर्जना शंख शिंपल्यांनी नटलेला रुपेरी वाळूत सर्वांना आकर्षण करणारा, आकर्षण ठरणारा आमचा अलिबाग. त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शौर्याच्या भूमीत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शौर्याच्या भूमीत व समतेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या असलेल्या या समता भूमीत आपला हा गाव आहे, कातळपाडा गाव. आपण अगोदरच्या भागात एक विशेष सांगितलेलं होतं की ह्या गावामध्ये चौसष्ट कलागुणांचा वाव आहे. हा वारसा कुठून आला, हा वारसा कुठून आला, त्याचप्रमाणे ह्याचं मूळ काय, त्याआधी ह्या भागामध्ये असे कोण आहेत की त्यांनी हा वारसा पुढे चालवला आहे, त्याचा प्रथम आम्ही आढावा घेऊया. मुळात या गावाला सांस्कृतिक वारसा आहे. या गावात अनेक मंडळ स्थापन झाली. त्या मंडळांपैकी नवतरुण नाट्यमंडळ कातळपाडा, कालकाय देवी नाट्यमंडळ कातळपाडा, त्याचप्रमाणे श्री चिंतामणी माघी गणेश उत्सव मंडळ कातळपाडा, त्याचप्रमाणे कालकाय देवी नाच मंडळ कातळपाडा आणि सर्वाधिक उत्तम असे श्री दत्त प्रासादिक भजन मंडळ कातळपाडा. नमस्कार. ह्या गावामध्ये कुणी संगीतात पारंगत म्हणजे बघायला गेलं तर एक जुनी नावे आहेत, बळीराम बुवा, त्याचप्रमाणे प्रभुदास पाटील बुवा, वासुदेव बुवा आणि यांचा आदर्श घेऊन संगीत क्षेत्रात आता जे पारंगत आहेत त्या व्यक्ती म्हणजे आपल्याच गावचे नरेंद्र वावेकर, त्याचप्रमाणे ढोलकी वादक अधिकांत पाटील, अमोल खरसंबळे आणि बळीराम खरसंबळे, त्याचप्रमाणे माणिक कोठेकर, रतन पाटील आणि आमचे श्रीरंग पाटील. त्याचप्रमाणे कुणी नृत्यामध्ये पारंगत, नृत्यामध्ये पारंगत म्हणजे प्रथम तर नाव येतो की आमच्या ज्या गावातील ज्या स्त्रिया आहेत त्या कामात वेळ काढून सकाळी ते कामामध्ये व्यस्त असून संध्याकाळी त्या व्यस्त कामातून एक वेळ काढून जो एक नाच मंडळ बनवलेला आहे ते कालकायदेवी नाच मंडळ कातळपाडा. त्याचप्रमाणे आमचे श्रीरंग महादेव पाटील, ते आता कैलासवासी झालेले आहेत, पण त्यांनी गोपनृत्य हा जो प्रकार आहे तो तारकर्ली, मालवण, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात बरेच प्रांतामध्ये जाऊन हा गोपनृत्य दाखवलेला आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय पातळीवर काळा घोडा असे अनेक ठिकाणी त्यांनी जाऊन तो गोपनृत्य आणि आपल्या गावाचं नाव, कातळपाड्याचं नाव त्यांनी खूप मोठं केलेलं आहे. पण अशा गोपनृत्य जे केलेलं आहे, पण त्यांचं नाव एवढं गुपित होतं की त्यांनी कधी स्वतःच्या मोठेपणासाठी त्यांनी कधीच नावाचा वापर केलेला नव्हता. पण आता आम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा शोध काढल्यानंतर आम्हाला कळलं की हा गोपनृत्य जो श्रीकृष्णाचा असतो राधिकेबरोबर, आणि असा हा गोपनृत्य त्यांनी राष्ट्रीय पातळीवर नेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये ते सक्सेसफुल झाले. त्याचप्रमाणे कुणी अभिनयात पारंगत. आता ह्या गावामध्ये नाटक नाटक म्हटल्यावरती सगळ्यांचा सगळ्यांचा जो उत्साह असतो तो नाटक बघण्यामध्ये, म्हणजे एक संध्याकाळचा जो ज्या दिवशी नाटकाची वेळ असते त्यावेळेला ह्या गावातील प्रचंड प्रचंड जी सगळी लोक लोकं असतात ती त्या नाटक बघण्यामध्ये, म्हणजे तीन तासाचं नाटक, हे दोन तासाचं नाटक नाही तर अखंड पूर्ण रात्रभर तो नाटक चालत राहतो. ह्या नाटकामध्ये प्रत्येकाने एक एक अशा मोठ्या भूमिका साकारलेल्या आहेत आणि त्या भू त्या सूप आणि ती नाटकंही सुप्रसिद्ध आहेत. आता प्रथमतः बघायला गेलो तर बरीचशी नाटकं आहेत, त्याच्यामध्ये ही जुन्या नाटकांपैकी माझ्याकडे नावं आहेत. त्याच्यामध्ये रानफूल हे मी मी जवळजवळ जन्माला येण्याच्या अगोदरचं हे नाटक आहे, पण हा नाटक नाटकाचं नाव अजूनही इकडच्या ज्या प्रौढ व्यक्ती आहेत किंवा इकडची जी जाणकार लोक आहेत ती अजूनही त्या नाटकाचं नाव घेतात की ह्या व्यक्तीने, ह्या माणसाने ह्या रानफूल नाटकामध्ये अत्यंत उत्तम असं काम केलेलं होतं. म्हणजे ती भूमिका एवढी त्यांनी एकजीव केलेली होती की त्याचं त्या नाटकाला पूर्ण न्याय द्यायचं काम केलेलं होतं. त्याचप्रमाणे देवाघरचा न्याय, देव्हारा, डाव, त्याप्रमाणे तडीपार आणि विश्वासघात, डाकू मानसिंग आणि दावेदार अशी अनेक नाटकं ह्या गावामध्ये झालेली आहेत आणि त्यांच्या प्रत्येकाच्या भूमिका यामध्ये गाजलेल्या आहेत. ऐतिहासिक रंगमंच सजविला, ऐतिहासिक रंगमंच सजविला, रसिकांना भावणारा नाटक घडविला, रसिकांना भावणारा नाटक घडविला, कलेचा सागर बनविला. त्याग फुकट नाही गेला, त्याग फुकट नाही गेला, आभाळातही चंद्र घडविला, आभाळातही चंद्र घडविला, रंगमंच तिथेही सजवला. घेऊन संगतीला चंद्र तारे, घेऊन संगतीला चंद्र तारे, स्वर्गामध्ये तीन अंकी नाटक घडविला. असे नाव घेता येतील असे दिग्दर्शक म्हणजे ते आता काही दिग्दर्शक त्यामधले आता इथे हयात नाही आहेत. त्यापैकी नाव घेता येतील असे श्री कैलासवासी वसंत म्हात्रे, शेष गुरुजी, जना मास्तर आणि सध्याचे दिग्दर्शक म्हणजे पद्माकर म्हात्रे, विश्वनाथ पाटील. त्याच त्याचप्रमाणे लक्षात येतील, लक्षात राहतील अशा गाजलेल्या भूमिकेचे कलाकार ते म्हणजे वसंत म्हात्रे, मन्मय पाटील, गोपाळ पाटील, श्रीरंग पाटील, त्याचप्रमाणे रतन पाटील, महेश विष्णू पाटील, महेश प्रभुदास पाटील, त्याचप्रमाणे जितेंद्र पाटील, कैलास पाटील, सतीश पाटील, अनिल पाटील, अनिकेत पाटील या प्रकारचे जुने कलाकार, जुने जाणते कलाकार ह्या गावामध्ये आहेत.
ह्या सगळ्या जुन्या जाणत्या कलाकारांचा वारसा घेऊन ज्याचा ज्यांचा आदर्श घेऊन पुढे जाणारे कलाकार ते म्हणजे सुदर्शन पाटील, नरेंद्र पाटील, बिपिन पाटील, रोहित पाटील, रोशन पाटील आणि सुविद्या पाटील. त्याचप्रमाणे इतर काही इतर बऱ्याच कला आहेत. चौसष्ट कला बोल मुलं मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर चौसष्ट कलामध्ये बऱ्याचशा कला येतात. त्याचप्रमाणे गावातील लोकांच्या इतर कलाही आहेत, त्या मी त्या म्हणजे चित्रकला, चंद्रकांत पाटील, नज आर्ट्स, रतन पाटील, राहुल वाघ जे उत्तम असे डेकोरेशनसुद्धा बनवतात. त्याचप्रमाणे विकास वाघ, मेकअप मॅन, नथू नावी. त्याचप्रमाणे मेकअप मॅन नथू नावी, त्याचप्रमाणे चित्रकार अजून एक आहेत ते संदीप पाटील, मेकअप मॅन महेंद्र पाटील, अर्जुन पाटील, दर्शन म्हात्रे. ह्या संपूर्ण आमच्या का कातळपाडा गावामध्ये किंवा इथे जेवढी नाटकं होतात त्या नाटकामध्ये जे साऊंड सर्व्हिस आणि लाईट्सचा वापर केला जातो ते आमचे श्री दर्शन म्हात्रे, त्यांची ज्या कंपनीचं नाव आहे हसू साऊंड सर्व्हिस, हे उत्तमरित्या लाईट लाईट्स आणि डेकोरेशन्स किंवा त्या नाटकाला लागणाऱ्या ह्या गोष्टी किंवा इथे जेवढे लग्न समारंभ होतात त्यामध्ये असं उत्कृष्ट त्यांच्याकडे सामान आहे की ते ते लग्न म्हणजे आपण एका अतिउच्च म्हणजे श्रीमंत कोटी अशा मुलीचं लग्न आहे किंवा मुलाचं लग्न आहे असं त्या तिथे जाणवलं जातं. अशी ते आमची उत्तम साऊंड सर्व्हिस दर्शन म्हात्रे. त्याचप्रमाणे अष्टपैलू म्हणायला काही हरकत नाही. अष्टपैलू म्हणजे सगळ्या सगळे गुण संपन्न असे जयराम तुकाराम म्हात्रे, त्याचप्रमाणे मोहन जयराम म्हात्रे आणि इथे आपल्या स्वसंरक्षणासाठी स्वसंरक्षणासाठी आपण पूर्वीच्या काळी लाठीकाठी हा एक ह्याचं ज्ञान सगळ्यांना दिलं जायचं. लाठीकाठी म्हणजे हा मराठमोळ असा लाठीकाठी हे आहे. तर त्या लाठीकाठीसाठी आमचे प्रभाकर विठ्ठल पाटील हे अतिशय त्याच्यामध्ये त्यांना ज्ञान होतं.
अशा बऱ्याचशा लोकांना हा अनेक अनेक लोक आहेत त्यांना कलागुणांचा वारसा आहे, पण जेवढी नावं घेता येतील आणि मला ज्ञात आहेत ती मी नावं इथे घेतलेली आहेत. आणि अशा बऱ्याचशा लोकांना ह्या कलागुणांचा वारसा मिळालेला आहे व ते त्या कामात उत्तम आहेत, उत्तम होते. त्या सर्वांची नावे घेता घेताच त्यांची ह्या सर्वांची नावं घेताच आहे ना ती ती लोकं डोळ्यासमोर येतात की एखाद्या मी लाठीकाठी नाव घेतलं तर कोण माणूस डोळ्यासमोर येईल तर हा येईल, त्याप्रमाणे ती नावं डोळ्यासमोर येतात. आणि ह्या कला गुण कलाकारांना शाबासकी मिळाली ती ग्रामस्थ मंडळ कातळपाडा. म्हणजे इकडचे जे ग्रामस्थ मंडळ कातळपाडा आहे हे सर्वांना अशी ही मंडळं स्थापन झालेली आहेत आणि त्या मंडळांना त्यांनी एक दुजोरा देऊन त्यांना एक शाबासकी दिलेली आहे. पण हा वारसा कला, ही कला जिथून उन्नती उत्क्रांती झाली, ह्या कलेची उत्क्रांती झाली, त्याचा इतिहास आपण आता पुढच्या भागात पाहणार आहोत. आपल्यासमोर येणार आहेत ते पुढील भागामध्ये पूर्ण गावाचा इतिहास, म्हणजे ह्या हा ही जी कला आणि चौसष्ट कलागुणांचा जिथून वारसा आलेला आहे ते, आणि हा कातळपाडा गाव हा नंतर जन्माला आला, पण ह्या कातळपाड्यात येण्याच्या अगोदर जी गावं होती म्हणजे आहेत ज्यांना जिथून ती माणसं आली आपली कला घेऊन व इथे सादर केली व त्याच्यातून नवीन आदर्श निर्माण करणारे कलाकार निर्माण केले, असे अशा गावांचा इतिहास म्हणजे तो इतिहास आपण पुढे पाहणारच आहोत. तेव्हापर्यंत बघत राहा छंद भटकंतीचा Sudarshan पाटील यांच्यासोबत. धन्यवाद.